नमस्कार. राज्यात पावसाची उघडीप, उन्हाचा चटका वाढणार. पावसानं उघडीप दिल्यानंतर राज्यात उन्हाचा चटका वाढू लागलाय. त्यामुळं उकाड्यातही वाढ जाणवू लागली आहे. तर काही ठिकाणी पावसाची रुपरुप सुरू आहे. आज कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बहुतांशी भागात प्रामुख्याने उघडीप राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच शनिवारपासून मात्र राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. राज्यात आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र शुक्रवारपर्यंत बहुतांश भागात पाऊस उघडीप राहणार आहे. मात्र शनिवारपासून मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा जोर राहायला पावसाला सुरुवात होणार आहे आणि काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर रविवारी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. वातावरणात जर बदल झाला तर अपडेट देण्यात येईल. धन्यवाद.